नमस्कार, मी स्वाती, तुमची डायटिशियन अँड न्यूट्रिशनिस्ट. तुमचं स्वागत आहे Welnutमध्ये, जिथे आम्ही तुम्हाला मदत करतो निरोगी जीवनशैलीसाठी योग्य आहार निवडायला. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेणार आहोत, केस गळती. आपल्यापैकी सगळ्यांनीच याचा अनुभव घेतलाय, हो ना? उशाशी, कपड्यांवर, सगळीकडे केस. पण चांगली बातमी अशी आहे की यासाठी महागड्या औषधांची किंवा शॅम्पूची गरज नाही. मी तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहे आणि आरोग्यदायी आहार कसा मदत करू शकतो हे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. एक गैरसमज आहे, बायोटिन गळती थांबण्यासाठी जादुई उपाय नाही. हो, बायोटिन केसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे, पण जर तुमच्याकडे बायोटिनची कमतरता नसेल तर सप्लिमेंट घेतल्याने केस गळणं थांबत नाही. बहुतेक लोकांना आहारातून पुरेसं बायोटिन मिळतं, म्हणून त्याऐवजी अंडी, बदाम आणि रताळ्यांसारखी नैसर्गिक अन्न खा. आता एक आश्चर्यकारक माहिती म्हणजे कमी लोह किंवा आयर्न हे महिलांचे केस गळतीचे एक मुख्य कारण आहे. संशोधनानुसार आयर्नची कमतरता असल्याने केस पातळ होतात. पालक, डाळी आणि भोपळ्यांच्या बिया हे लोहयुक्त पदार्थ आपल्या आहारात ठेवा. बरं, पुरुषांनाही हे लागू होतं. माहीत असेलच की कॅरेटीन नावाच्या प्रोटीनपासून केस बनलेले असतात. त्यामुळे तुमच्या आहारात प्रोटीनची कमतरता असेल तर केस गळू शकतात. संशोधन असं दर्शवतं की प्रोटीन कमी असलेल्या आहारामुळे केस पातळ होतात. म्हणूनच अंडी, चिकन, डाळी आणि टोफू यासारखे प्रोटीनयुक्त पदार्थ रोजच्या आहारात ठेवा, ज्यामुळे तुमचे केस मजबूत आणि निरोगी राहतील. फॅटी ॲसिड्स हे केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. संशोधन असं सांगतं की ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे स्कॅल्पची त्वचा तंदुरुस्त राहते आणि केसांची घनता वाढते. त्यामुळे मासे, चिया सीड्स आणि अक्रोड आपल्या आहारात समाविष्ट करा, ज्यामुळे तुमचे केस चमकदार आणि निरोगी राहतील. तणावाखाली आहात का? तणावामुळे केस गळण्याची शक्यता खूप असते. तणावामुळे केस वाढीवर परिणाम होतो आणि ते गळतात. म्हणून मेडिटेशन करा, ध्यान करा आणि आराम करा. तणावाचं नियंत्रण हे ठेवलं तर तुमचे केस वाचू शकतात. मित्रांनो, मेल पॅटर्न केस गळतीबद्दल बोलूया. ही केस गळती सामान्यतः अनुवंशिक असते, पण कमी झिंक देखील त्याला कारणीभूत असू शकतं. संशोधन सांगतं की झिंकची कमतरता पुरुषांमध्ये केस गळण्याची प्रक्रिया वाढवते. म्हणूनच बदाम, बिया आणि होल ग्रेन्स आपल्या आहारात ठेवा. महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. नैसर्गिक अन्न तुमच्या केसांच्या गळतीवर खरा उपाय आहे. प्रोटीन, आयर्न, ओमेगा-3 आणि पाणी हे केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. आपल्या आहारावर लक्ष केंद्रित करून केसांसाठी काहीतरी चांगलं करूया. तुमचे विचार आणि केसांच्या आरोग्याबद्दल प्रश्न असल्यास खाली कमेंट करा. आणखी टिप्ससाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आरोग्यदायी रहा, माहितीपूर्ण रहा आणि तुमच्या आरोग्यदायी निवडीच तुम्हाला सस्टेनेबल वेलबीइंगकडे घेऊन जातील.